मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोट्यावधी महिलांना आतापर्यंत सहा महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. आता जानेवारी महिना सुरू होऊन पंधरा दिवस झाले, पण या महिन्याच्या हप्त्याबाबत काहीच माहिती समोर आलेली नाही. जानेवारीच्या हप्त्याचे किती तारखेला मिळणार असा सवाल अनेक बहिणींच्या मनात आहे. सहा महिन्यांपूर्वी जुलैमध्ये राज्य सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील कोट्यावधी महिलांना आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. डिसेंबर महिन्याचे पैसेही दोन कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र आता नववर्ष आलं, जानेवारी महिना सुरू होऊन पंधरा दिवस उलटून गेले तरी या महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप जमा झालेले नसून जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा अनेक बहिणींना आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै ते डिसेंबर असे प्रत्येक महिन्याचे पंधराशे मिळून एकूण नऊ हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. राज्यभरातील सुमारे अडीच कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. मात्र आता जानेवारी महिन्याचे पंधरा दिवस उलटले तरी या महिन्याच्या हप्त्याबाबत काहीच ते पैसे कधी मिळणार याबद्दल काहीही अपडेट समोर आलेले नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारण्यास सुरुवात केली आहे.